गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या इसबावी शाखेचा भव्य उद्घाटन सोहळा आज बुधवार दिनांक 26 जून रोजी सह्याद्री नगर इसबावी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे विद्यमान चेअरमन सोमनाथ डोंबे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून विद्यमान व्हाईस चेअरमन विजयकुमार कोठारी यांची उपस्थिती होती. यावेळी बँकेचे संचालक नागेश भोसले, राजेंद्र फडे, शीतल तंबोळी, भगीरथ म्हमाणे, अमरजित पाटील, पांडुरंग शिंदे नाईक, भारत भिंगे, विजयकुमार परदेशी, आदित्य फत्तेपूरकर, वसंत शिखरे, संजय विठ्ठल जवंजाळ, सौ मंजुश्री सुधीर भोसले, सौ सुनंदा पद्मकुमार गांधी, मारुती सुखदेव देशमुख, सुनील गंगाधर मोहिते आदी संचालक मंडळांसह विविध मान्यवर तसेच बँकेचे व्यवस्थापक अतुल म्हमाणे व सर्व कर्मचारी वृंद व बँकेचे सभासद, हितचिंतक, ठेवीदार व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील काही वर्षात पंढरपूर मर्चंट बँकेने वेगाने घोडदौड चालू ठेवली असून बँकेच्या ठेवी आणि कर्ज वाटपाच्या प्रमाणात मोठी वाढ झाल्याचं दिसून आले. कर्ज वसुली तत्पर प्राधान्य दिल्यामुळे तर बँकेच्या NPA ही शून्य राखण्यात बँकेच्या संचालक मंडळ यांना यश मिळालंय. या उद्घाटन सोहळ्यानंतर आपले मनोगत व्यक्त करताना हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी बँकेच्या प्रगतीपथावरील वाटचालीची प्रशंसा करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर चेअरमन सोमनाथ डोंबे, माजी चेअरमन संचालक नागेश भोसले यांनी बँकेच्या वाटचालीचा आढावा सादर करीत इसबावी शाखेच्या माध्यमातून पंढरपूर शहरात मर्चंट बँकेची आणखी एक शाखा कार्यान्वित झाल्याचं सांगितलं. या शाखेमुळे इसबावी तसेच उपनगर परिसरातील नागरिकांना बँकिंग सेवेचा लाभ अगदी जवळच्या ठिकाणी उपलब्ध होणार असल्यानं समाधान व्यक्त केलं जात आहे.
परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. नमः शंभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च. प्रथमतः इसबावीतील सातव्या शाखेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
या कार्यक्रमास आवर्जून आलेले या बँकेचे चेअरमन आदरणीय सोमनाथजी डोंबे, व्हाईस चेअरमन आदरणीय विजयकुमारजी कोठारे, ज्यांच्यामुळे मला आज इथं आवर्जून येता आलं, आदरणीय नागेशजी भोसले, ज्यांनी माझ्यासोबत गेली 5 वर्ष या नगरीच्या नगराध्यक्षा म्हणून मंदिर समितीचं अत्यंत अभ्यासपूर्ण विश्वस्त पद सांभाळलं, त्या आदरणीय सौभाग्यवती साधनाताई भोसले. धोकटे सरांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं ते धोकटे सर, आमच्या मंदिर समितीचे भूतपूर्व अध्यक्ष आदरणीय शशिकांतजी पागीसाहेब यांच्या विश्वासातील एक ज्येष्ठ सहकारी व त्यांचे एक पंढरपुरातील मार्गदर्शक रमेशजी गळसासे, आमच्यावर निष्ठेने प्रेम करणारे सोलापूर पंढरपुरातील असणारे वयोवृद्ध पण दिसणारे तरुण, काशीच्या पीठावर जे विश्वस्त म्हणून आहेत आमचे सुभाषरावजी ममाणे, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्व सभासद, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ज्याला परिस्थितीची जाण आहे तोच दृष्टा नेता होत असतो म्हणे. पहिल्या सुरू ही बँक काढावी अशी ज्याला इच्छा होणं, त्या इच्छेला लोकांनी सहभाग घ्यावा आणि सहभाग घेऊन ती बँक विकसित करावी. ही एक 50 ते 60 वर्षापूर्वीची जी गोष्ट आहे ती अतिशय सूक्ष्म आहे. कारण आजच्या परिस्थितीत, 25 वर्षाच्या परिस्थितीत आणि गेल्या 50 वर्षाच्या परिस्थितीत काळामध्ये खूप खूप परिस्थितीचा फरक आहे. आणि काय असतं, जेव्हा झाड खूप लहान असतं त्यावेळेस मदत करणारे खूप कमी असतात. कारण काही लोक ते झाड उपटून टाकायच्या विषयात असतात, काही लोक त्या झाडाला पाणी घालून आहे त्या परिस्थितीत सांभाळलेले असतात, आणि काही समाजाचं हित बघणारे माणसं त्या झाडाला ट्री गार्ड लावून त्या झाडाला वटवृक्ष करायच्या प्रयत्नात राहतात. आणि असाच आज पंढरपुरातील सर्व लोक आहेत म्हटलं तर काही हरकत नाहीत. मी पाहतो काम करत असताना काही लोक कुऱ्हाडीने मोठं झाड झाले की घाव घालायचा प्रयत्न करतात, पण त्याचा घाव इतका कमी असतो की ते काही तुटत नाही. पण त्याला याच्यात आनंद असतो की मी त्या कुऱ्हाडीने त्या झाडावर घाव घालतोय. कुणाचं समाधान कशात असतं, कुणाचं समाधान कशात असतं, तो प्रयत्न करत असतो की आपण त्याच्यावर कुऱ्हाडीने घाव घातलाच पाहिजे. पण काही काही लोक असे असतात की बाबा परगावून जाणारे, चला आपण त्या झाडाखाली बसू आणि त्या सावलीचा आनंद घेऊ. आणि एक समाजाची प्रवृत्ती आहे, हे मी बोलत नाही, तुकोबाराय बोलतात, प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. काही जीव स्वार्थी असतात, काही जीव परार्थी असतात, काही जीव स्वार्थी आणि परार्थी असतात, जो स्वतःचं कल्याण करतात आणि लोकांचं कल्याण करतात. तसं आज तुमच्या जुन्या लोकांनी आज इथे सगळ्यांनी संघटित होऊन, ऐका, एक कुटुंब आज संघटित होणं खूप अवघड आहे. एक कुटुंब आज जर तुम्ही कोणाच्या जर घरी गेलात तर भाऊ भाऊ एकत्रित राहायला तयार नाही आहेत, जावा जावा एकत्रित राहायला तयार नाही आहेत. आज घराचं घरपण संपलेलं आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आणि अशा वातावरणामध्ये आज तुम्ही पंढरपुरात, आता आदरणीय सोमनाथजींनी सांगितलं, आज आम्ही सक्षम झालो. सक्षमचे दोन अर्थ होतात. सक्षम दोन दृष्टीतून होतो. एक तर आपलं काही काम चूक नसलं तर आपल्यावर कोण दडपण आणणार नाही, त्याच्यामुळे आम्ही सक्षम झालेलो आहोत. आम्हाला कुणाची भीती नाही आहे. आणि सक्षम याच्यामुळे आहोत की आमचा सभासद आमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा आहे, त्यामुळे आम्ही दोन्ही पायांनी सक्षम आहोत. पहिल्या सुरू सभासद, आता नागेश अण्णांनी आपल्या भाषणामध्ये खूप चांगलं सांगितलं, सगळ्यात पहिले कर्मचारी सक्षम पाहिजे, कर्मचाऱ्यामध्ये आपुलकी पाहिजे, कर्मचाऱ्यामध्ये जिव्हाळा पाहिजे. नुसतं ऐका, पगार घेऊन काम करणं ही गोष्ट वेगळी आहे, पण त्या पगार घेऊन माझाही विकास झाला पाहिजे आणि माझ्यासोबत त्या संस्थेचाही विकास झाला पाहिजे. आणि त्या संस्थेचा विकास करत असताना तिथं येणारा जो ग्राहक आहे तो सुद्धा समाधानी न झाला पाहिजे. याचा जो विचार करतो ती बँक विकसित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज तुम्ही एकूण 7 शाखा काढल्यात, सोपं काम नाही आहे. आज जर आपण बँकेचे जर नियम पाहिले, आज पहिले तर नोटा 2000च्या आहेत का 1000च्या आहेत का 500च्या आहेत का 100च्या आहेत, कुठली नोट कधी बंद होईल आणि कुठली नोट कधी कशी चालू होईल हे आज काही तुम्हाला आम्हाला काही सांगता येणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण एक बँक सक्षमरित्या चालवणं खरं तरी खूप मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. मी या बँकेत आजपासून येत नाही, 1965 सालापासून मी तुमच्या बँकेत येतो. माझे वडील पहिल्या सुरू या बँकेचे सभासद आहेत माझे वडील सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, जे त्यावेळेस तुमचे पहिल्यांदा जाधव तुमचे होते, त्यानंतर साखरेने आम्हाला खूप मोठी मदत केली, जाधवांनी आपल्याला खूप मोठी मदत केली. वडिलांच्या सोबत मी बँकेत येत होतो. ज्यावेळेस आमच्या वडिलाचं दुःखद निधन झालं, मग आम्ही बँकेत गेलो. आम्हाला वाटलं आता आम्हाला किती त्रास होईल की काय नाही, की नुसतं औसेकर महाराजाच्या नावाने बँकवाल्यांनी इतकं सहकार्य केलं की ते सहकार्य आज सुद्धा माझ्या हृदयात मी जपून ठेवलेलं आहे, इतकं लक्षात घ्या. हे सहकार्याची भावना त्यांनी ठेवली. आम्हाला एक पैशाचाही या लोकांनी कधी त्रास होऊ दिला नाही. खरं तर आता धोपटे सरांनी उघड बोललं, मतदान कुणाला केलं हे उघड कधी बोलायचं नसतं. मला नागेश अण्णाचा फोन आला, कारण त्यांच्या मंडळी माझ्यासोबत 5 वर्ष काम केलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की काही काळजी करू नका. हा माझा एवढा शब्द होता, महाराजांनी काळजी करू नका म्हणजे महाराज सोबत आहे ते सिद्ध होत असतं. महाराजांनी उघड बोलायचं नसतं, पण सर असल्यामुळे सराला उघड बोलायची सवय आहे आणि सरांनी उघड बोलले. कारण काय, सगळी माणसं बँकेतली आपलीच आहेत, तुमचा प्रतिस्पर्धी सुद्धा आमचाच आहे. तो काही तुम्हाला जरी तो प्रतिस्पर्धी जरी राहिला तरी त्याच्यातले बरेच जण माझेच आहेत. पण नागेश अण्णाचा माझा संपर्क हा खूप जुना संपर्क आहे आणि त्यामुळे मी त्यांना सांगितलं की बाबा, आणि त्यांचे दोनदा फोन आले, म्हणलं तुम्ही यापुढे फोन करू नका, फोन जर केला तर मतदान पडणार नाही तुम्हाला, काळजीच्या पोटी सुद्धा तुम्ही मला फोन कधीच करू नका. आणि एक या लोकांचा सगळा आमचा जुना जिव्हाळा आहे. आमचे वडील सुद्धा पहिले इथली जी सगळी जुनी मंडळी, जाणकार मंडळी आहेत, त्यांचा आणि आमच्या वडिलांचा खूप जुना संबंध होता. आज खरं तर मला स्वाभिमान आणि अभिमान दोन्ही गोष्टीचा वाटतोय की आपण मला इथं आवर्जून बोलवलं, बोलवून एका बँकेचं उद्घाटन करायला लावलं. उद्घाटन हे निमित्त आहे, पण तुमची भेट हा त्यातला एक फार मोठा गाभा आहे, इतकं लक्षात घ्या. आज आपली सगळ्यांची भेट झाली, आज एक आपल्या भेटीच्या माध्यमातून एक जिव्हाळा निर्माण झाला, एक प्रेम निर्माण झालं आणि या प्रेमाच्या माध्यमातून आज एक चांगला मलाही आज आनंद मिळाला. आता एकाने सांगितलं की महाराजांचा आशीर्वाद आहे, बँक तर नीट चालणारच आहे, बँक निश्चितपणे नीट चालेल तुम्हाला, कारण आमचे वडील नेहमी सांगायचे आणि Maharashtra त नाही भारतात ज्यांनी खूप मोठं राजकारण केलंय, जे आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, ते नेहमी म्हणायचे की 1 लाखांनी एक लाख रुपयांनी एक काम होत असतं, पण एका आशीर्वादाने 1 लाख कामं होत असतात म्हणे. एका आशीर्वादाने 1 लाख काम होत असतात. तुम्हाला पहिल्या स्वरूप पांडुरंगाचा आशीर्वाद आहे आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाच्या नंतर आज संपूर्ण इथली सगळी लिंगायत मंडळी आणि सर्व मंडळी इतकी गर्भश्रीमंत आहेत, नुसती श्रीमंत नाही आहेत, ही सगळी मंडळी अतिशय गर्भश्रीमंत आहेत आणि त्यामुळे ही बँक व्यवस्थित चालेल. आणि समजा तुम्ही जर व्यवस्थित चालवत नसलात तर तुमचा लगाम नागेश अण्णाच्या हातात आहेच आहे, त्यामुळे ते लगाम निश्चित ओढल्याशिवाय राहत नाहीत. कारण त्यांना मला माहिती आहे, माझा त्यांचा खूप जवळचा संपर्क आहे, मी त्यांना खूप जवळून पाहिलेला आहे. ते मित्राशी भांडतील, ऐका अजून एकदा सांगतो, ते मित्राशी भांडतील पण तत्वाशी कॉम्प्रोमाइज कधीच करणार नाही, तितकं लक्षात घ्या. ते तत्वानी काम करणारा माणूस आहे. त्यामुळे आज एका चांगल्या बँकेचं उद्घाटन मला इथं करायला मिळालं. आपण इथं मला बोलवलं, बोलवून माझा सन्मान केला, सत्कार केला, सत्कार करून दोन शब्द बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी तुमच्या सर्व बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व सभासद यांचा मनापासून खरं तर मी आभार मानतो. मला काळजी होती की मी आज इथं पोहोचू शकेन का नाही. आम्हाला पहिल्या सुरू 24 तारीख मुख्यमंत्र्यांनी दिली होती, पण त्यांच्या काही अडचणीमुळे 24 तारीख 25 झाली. मुंबईत येताना पावसाची अडचण असते, गाडीची अडचण असते, रस्त्याची अडचण असते, पुन्हा गाडी घेऊन गेलो होतो, त्यामुळे काय होईल की वाटत होतं. पण तुमच्या लोकांची इतकी उत्सुकता होती की पांडुरंगांनी सगळे दरवाजे मला मोकळे करून दिले आणि मी रात्रीच 12 वाजता इथं व्यवस्थित आलो. त्यामुळे उद्घाटन करायला मला सोपं झालं आणि आज उद्घाटनाचा मान दिल्याबद्दल पुनश्च एकदा आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
व बँकेच्या विनंतीला मान देऊन आले सभासद, बँकेचे हितचिंतक, बँकेचे ठेवीदार, या सर्वांचं चेअरमन या नात्यानं मी पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो. ज्यांच्या हस्ते आज आपल्या संस्थेचं 7व्या शाखेचं उद्घाटन झालं ते आपले अ.व.प. गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते आज या नवीन इसबावी शाखेचं उद्घाटन झालं. महाराजांच्या हस्ते उद्घाटन झालं म्हणल्यानंतर काय प्रश्न नाही. बँक चालायची न चालायची काळजी आता पांडुरंगाला आहे, आपल्याला नाही. रमेशराव, या बँकेचा आता जवळजवळ सगळा इतिहास तुमच्या रमेश गळसासी, आमचे प्रकाश बहादुले यांनी सांगितलेलाच आहे. त्यामध्ये परत परत जाऊन वेळेचा अपव्यय करण्यात काही मतलब नाही. मित्रांनो, इथल्या उपनगरातल्या लोकांची जी गैरसोय होत होती आणि हे जे आता जवळजवळ 10, 12, 15 हजार लोकवस्तीचा हा परिसर झालेला आहे. इथं कुठलीच बँक आर्थिक संस्था नव्हती. इथं जे काही छोटे मोठे उद्योगधंदे करणारे व्यापारी, जे तुमचे डॉक्टर सर म्हणले तसं शिक्षकही बरेच आहेत इथं. आज व्यापाऱ्यांच्या बरोबरीनं शिक्षकाच्या ठेवी आहेत, म्हणजे काय कौतुकाची गोष्ट आहे डॉक्टर साहेब. हा, जे व्यापाऱ्याला होत नाही ते शिक्षकांनी करून दाखवलं, म्हणजे शिक्षकच पुढे आहे म्हणायची पाळी आली आता. तर त्या लोकांच्या सोयीसाठी ही शाखा उघडलेली आहे. बऱ्याच आता आपणच आपलं कौतुक करणं महाराज बरोबर नाही. बँक 0% NPA मध्ये आहे. बँकेची आज ठेवी आहेत त्या जवळजवळ 225 कोटीच्या आहेत आणि कर्ज वाटप जवळजवळ 140 कोटीचं आहे. आपल्या बँकेवर रमेशराव कुठलंही RBIचं रिस्ट्रिक्शन नाही, सहकार खात्याचं नाही, एवढ्या साऊंड पोझिशनमध्ये बँक आहे. आणि मी तुम्हाला सांगायचं म्हणजे अभिमानानं सांगतो की या वर्षी NPA 0% झाला. त्यामुळं प्रत्येक संचालकाला याला त्याला एक उत्साह होता की आता नवीन आपण काहीतरी करू. त्याकरता इथं ह्या उपनगरातल्या सर्व लोकांच्या सोयीसाठी बँक काढलेली आहे. भविष्यामध्ये रमेशराव आपल्याला आपण आता नव्या उद्याच्या जनरल मिटिंगला हे विषय मांडून परवानगी घेतोय. जिल्हा बाहेर परवानगी मागतोय आपण, मग ते सातारा असेल, पुणा असेल, सांगली असेल, तुमचं लातूर उस्मानाबाद असेल, इथं आपण जिल्ह्याच्या बाहेर शाखा काढण्यासाठी परवानगी मागतोय आणि त्याची आपण उपविधी दुरुस्त करायची या जनरल मिटिंगमध्ये मांडतोय. ते तर आहेच, पण आता ह्या निदान या तीन 4 वर्षामध्ये मोडलिंब, मोहोळ, मंगळवेढा, सांगोला इथं 1-2 ब्रँच काढायचा आमचा मानस आहे आणि ते नक्की 100% आम्ही पुरा करू. जिल्ह्याबाहेरचं जे आहे ते मात्र ह्या पंचवार्षिकमध्ये झालं तर उत्तमच झालं, नाही तर पुढच्या पंचवार्षिकला तर नक्की करू आम्ही ते. या निमित्तानं आपण सर्वजण इथं आलात, जास्त वेळ घेण्यात काय हे नाही, सर्वांनी इतिहास सर्व सांगितलेला आहे आणि ज्यांचा आपण आशीर्वाद ऐकण्यासाठी हे आहात त्या महाराजांनाही आपण वेळ दिला पाहिजे. मी सर्व संचालकाच्या वतीनं इथं उपस्थित असलेल्या सर्व सभासदांचं, नागरिकांचं, ठेवीदारांचं सर्व संचालकाच्या वतीनं पुनश्च एकदा आभार मानतो. आपण इथं आलात त्याबद्दल धन्यवाद.
सगळे हितचिंतक. खरं सांगायचं म्हणलं तर इसबावीत लई दिवसापासून सगळ्याची इच्छा होती, इथे एखादी शाखा काढा, इथं एखादी शाखा काढा. त्या आग्रहासह आमचे चेअरमन आम्ही सर्वजण बसून विचार करून डोंबेनला गाठलं, त्यांची ती जागा उपलब्ध करून घेतली आणि त्यांनी ती जागा एका शब्दात होय म्हणले. त्यांनी काय येडवाकडं काय घेतलं नाही. प्रत्येक माणूस इथं आम्हाला सहकार्य करणार आहे.
ही इसबावीची शाखा इसबावीच्या ह्याच्यावरच चालणार आहे आणि ह्या शाखेचं रूपांतर आमच्या मेन शाखेपेक्षा जास्त होईल अशी मला अपेक्षा वाटते सध्या तरी. आणि ज्या ज्या अडचणी असतील, अन्नाचे विकास महामंडळाचे आम्ही आता कर्जाचे हे केलेलं आहे आणि जी आत्तापर्यंत जी उन्नती झाली आमच्या बँकेची, सर्व संचालकाचं कर्मचाऱ्याचं आम्हाला योगदान आहे, आम्ही त्याच्यामुळं आम्ही इथपर्यंत आलो आहे. कौतुक करावं, कर्मचाऱ्यासुद्धा केलं पाहिजे आणि आताच्या बॉडीसुद्धा कौतुक केलं पाहिजे. आताच्या बॉडीने एवढं एक वर्षात एवढं रिस्पेक्ट दिला, तेवढा रिस्पेक्ट मागं आम्हाला मिळाला नाही. एक कौतुकाची बाब आहे या चालू मंडळाची, खरं सांगायचं म्हणलं तर. आणि ह्याच्या पुढे सुद्धा आम्हाला इसबावीकरांनी आम्हाला ठेवी भरपूर द्याव्यात. आम्ही तर आता ठेवी चालू केले सकाळपासून, काय जणी 11 लाख, काय जणी 21 लाख. आणि विशेष सांगायचे म्हणजे आमची बँक ही सुलभ हप्त्यानं व्यवस्थित फिटली जाती. प्रत्येक ठिकाणी असा वावगा असतो की प्रॉपर्टी विकल्याशिवाय बँक फिटत नाही असे.
दुर्बल घटकांच्या उन्नती व उत्कर्षासाठी व्हावा व पर्यायाने देशाच्या गरीब व बेकार देशातील गरिबी व बेकारी निर्मूलन करण्यासाठी आपल्या हातून देशसेवा व्हावी या कल्पनेने प्रेरित होऊन त्यांनी आपले तन मन धन पणाला लावले आणि त्यांच्या या कार्यास पंढरीच्या पांडुरंगाने आशीर्वाद दिला व त्याचे कार्य आज आपल्यासमोर. राजकारणात जन्माला आलेले हे बँकरूपी बालक आपल्या थोड्याशा भांडवलावर व सामर्थ्यावर प्रचंड अशा व्यावसायिक स्पर्धेत उतरले आणि पाहता पाहता आपले भव्य दिव्य सामर्थ्य पंढरीतील नागरिकांना दाखवून दिलेले आहे. अशा या बँकेच्या तत्कालीन संचालक मंडळाने व्यावसायिक दूरदृष्टी ठेवून 1981 साली करकंब शाखा, 1989 साली मार्केट यार्ड शाखा, 1994 साली कुर्डवाडी शाखा, 1995 साली महूद येथे शाखा, तसेच 1996 लोकांनी दिलेल्या प्रतिसाद तसेच बँकेच्या सभासद सभासदांनी संचालक मंडळावर टाकलेला विश्वास, सोबतच सभासदांनी ठेवीदारांनी आपला पैसा बँकेत ठेवून संचालक मंडळावर टाकलेल्या विश्वासात योग्य प्रतिसाद देऊन संचालक मंडळ हे सन 1961 पासून सचोटीने व सतत बँकेचा उत्कर्ष व प्रगती समोर ठेवून कार्य करण्याचा प्रयत्न करीत आहे. रिझर्व्ह बँकेच्या रोज येणाऱ्या नवनवीन धोरणामुळे व जागतिक बाजारपेठेत टिकून राहण्यासाठी बँकिंग क्षेत्रामध्ये रोज नवीन नवीन बदल करावे लागत आहेत. त्यातूनही आपली बँक उत्तम प्रमाणे वाटचाल करीत आहे. रिझर्व्ह बँकेने व्याजदर ठरवण्याबाबत बँकांना दिलेल्या अधिकारामुळे या क्षेत्रामध्ये प्रचंड स्पर्धा निर्माण झालेली आहे. तरीसुद्धा अशा स्पर्धा युगात सर्वसामान्यांना परवडतील अशा विविध कर्जाच्या योजना तसेच ठेवी योजना संचालक मंडळाने ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
नवीन आपल्या बँकेमार्फत नवीन घर बांधणी योजना, तसेच शिक्षकांसाठी पगार तारण कर्ज योजना, वाहन योजना, घर दुरुस्तीसाठी कर्ज योजना, सोने तारण, कृषी मित्र बेदाना रिसीट तारण योजना, डॉक्टर लोकांसाठी हॉस्पिटल उभारणी व इतर इक्विपमेंट खरेदी करण्यासाठी धन्वंतरी योजना, तसेच Maharashtra शासनाने सुरू केलेल्या मराठा समाजातील गरजू तरुण उद्योजकांसाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळात मार्फत कर्ज योजना चालू केलेली आहे. असा योजनामार्फत समाजातील गोरगरीब, कामगार, कष्टकरी, शेतकरी यांच्या आर्थिक उन्नतीसाठी बँक काम करीत आहे. तसेच ठेवीदारांसाठी सुद्धा धनसंचयनी योजना व रिकरिंग योजना या योजना राबवल्या जात आहेत. बँकेमार्फत ATM, locker, RTGS, QR code तसेच इत्यादी नवनवीन योजना सुरू करून दिलेल्या असून बँक लवकरच मोबाईल बँकिंगची व्यवस्था, मोबाईल बँकिंगसुद्धा सुरू करून देणार आहे. रिझर्व्ह बँकेमार्फत DIGC मार्फत 5 लाख रुपयेपर्यंतच्या ठेवीवरील इन्शुरन्स उतरला जात आहे. संचालक मंडळाने पंढरपूर शहराची व्याप्ती पाहता उपनगरातील नागरिकांच्या आग्रहास्तव पंढरपूर हद्दीतील इसबावी या उपनगरात बँकेची सातवी शाखा सुरू करण्याचे योजले होते. अंदाजे 10,000 लोकसंख्या असलेल्या उपनगरातून पुणे पंढरपूर, पंढरपूर सातारा पालखी मार्ग गेलेला आहे. सदर उपनगरामध्ये लहान मोठे व्यावसायिक करणाऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळे व त्यांना बँकिंग व्यवसाय करण्यासाठी 3 किलोमीटर पंढरपूर शहरात येण्याजाण्याशिवाय पर्याय नव्हता. या सर्व गोष्टींचा विचार करून संचालक मंडळाने इसबावी येथे बँकेची 7वी शाखा सुरू केलेली आहे. आपल्या बँकेच्या सन 2031-2024 अखेर एकूण ठेवी 221 कोटी 88 लाख 90 हजार इतके असून कर्ज 146 कोटी 92 लाख 4 हजार इतके आहेत. बँकेचा निधी 35 कोटी 2 लाख 19 हजार रुपये आहे. गुंतवणूक 97 कोटी 84 लाख रुपये आहे. बँकेचे खेळते भागभांडवल 271 कोटी 13 लाख असून बँकेला 2024 अखेर 2 कोटी 21 लाख 19 हजार इतका नफा झालेला आहे. बँकेने सातत्याने अ वर्ग राखला असून बँक सातत्याने 10% डिव्हिडंड ही वाटप करत आहे. बँकेच्या संचालक मंडळाच्या काटकसरी कारभारामुळे आणि कर्मचाऱ्यांच्या कामाप्रती दाखवलेल्या विश्वासामुळे बँकेने हे यश प्राप्त केलेले आहे. इसबावी शाखेच्या नवीन उद्घाटन प्रसंगी संचालक मंडळाने ठेवीदारांसाठी 8.5%, 25 महिन्यासाठी 8.5% ही योजना दिलेली असून त्याचा जास्तीत जास्त सभासदांनी, ठेवीदारांनी लाभ घ्यावा ही बँकेतर्फे विनंती करतो. एवढे बोलून मी आपली रजा घेतो. जय Maharashtra, जय सहकार.